लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपये पासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
लालनगर नारायणनगर परिसरात गेले पंधरा दिवस पाणीच न आल्यामुळे संतप्त नागरिकांनी सीईटीपी प्रकल्पाजवळ रास्तारोको आंदोलन केले. सुमारे तासभराच्या आंदोलनानंतर महापालिकेचे अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. इचलकरंजीला पाणी पुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेच्या मुख्य जलवाहिनीला वारंवार गळती लागत आहे. त्यामुळे ही जलवाहिनी बदलण्याचे काम सुरू असून पावसाळ्यापूर्वी हे काम होणे अपेक्षित असताना ते रखडले आहे. पण पावसाळा सुरू झाल्याने काम करताना अडचणी येत आहेत. त्यातच हे काम करताना लालनगर नारायणनगर परिसराला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी फुटली तर ती दुरुस्तीचे काम अगदी संथ गतीने सुरू असल्याने भागात तब्बल पंधरा दिवस पाणी पुरवठा झालेला नाही. या संदर्भात महापालिकेकडे वारंवार पाठपुरावा करूनही कामात सुधारणा होत नसल्याने संतप्त नागरिकांनी रिंग रोडवरील सीईटीपी प्रकल्पाजवळ रास्ता रोको आंदोलन केले. आंदोलनामुळे वाहतूक खोळंबल्याने पोलिसांनी नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. सुमारे तासभराच्या आंदोलनानंतर अधिकारी आले आणि जलवाहिनी दुरुस्तीचे काम गतीने करू पाणी पुरवठा करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनात राहुल खंजिरे, उदय धातुगडे, अब्राहम आवळे, रणजित धुमाळ, जयवंत वडर, उत्तम धुमाळ यांच्यासह भागातील नागरिक, विशेषतः महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.